मी माझ्या भावंडांमध्ये सर्वात लहान होतो. घरची परिस्थिती हालाखीची होती. दोन वेळचं जेवणही मिळत नव्हतं, तर मग शिक्षण लांबची गोष्ट होती. मोठी भावंडं थोडेफार पैसे कमावत असत आणि शाळाही शिकत असत. त्यांच्या मानाने मी काम करण्यासाठी लहान होतो. पण मग शिक्षणही अवघड होतं. शाळेत घालायला आईवडिलांकडे पैसे नव्हते. तीन बहिणी आणि आम्ही तिघे भावंडं आणि आईवडील असे आठ जण होतो. पण कमावणारे फक्त वडील आणि दोघं भाऊ होते. पण त्यांची मिळकत इतकी नव्हती की सगळ्यांचं शिक्षण करू शकतील. मी सगळ्यात लहान होतो म्हणून माझ्या वाट्याला नेहमी तिरस्कार आणि नको असलेला पोरगा अशा भावना वाट्याला आल्या आणि प्रेम कधी मिळालं नाही. मोठ्या भावांचे कपडे मी वापरायचो. नवीन कपडे कधी मिळायचे नाहीत. माझ्यापर्यंत कपडे येईपर्यंत ते वापरून वापरून जीर्ण झालेले असायचे. एके दिवशी मोठ्या बहिणीला लग्नासाठी स्थळ आलं तर आईने ते लगेच स्वीकारलं. तो एक मोची होता आणि त्याच्या मुलाचं नातं माझ्या बहिणीसाठी आलं होतं. तो स्वतःही आपल्या वडिलांसोबत तेच काम करत असे. पण आई म्हणाली, जिच्यासाठी जसं स्थळ येईल तशी त्यांची लग्न करत जाऊ. त्यावेळी माझी बहीण खूप रडली होती. ती म्हणाली, माझ्या नशिबात ही गरिबीच का लिहिलेली आहे? एका छोट्याशा घरातून उठून दुसऱ्या छोट्याशा घरात जाऊन बसावं लागतंय. आईने तिच्या डोक्यात मारलं आणि म्हणाली, देवाचे आभार मान, काही न सांगता स्वतःहून स्थळ आले आहे. अंगणात रंगीबेरंगी झेंडू लावले गेले होते. ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न होतं तेव्हा तिचे कपडेही सासरकडूनच आले होते. तेही फारसे महागडे नव्हते. लाल रंगाच्या शालूमध्ये ती सजली होती. मेकअपही वस्तीतील पोरींनीच केला. माझी बहीण दिसायला खूप सुंदर होती म्हणून ती त्या दिवसात खूप छान दिसत होती. दागिन्यांच्या नावाखाली फक्त थोडीशी आर्टिफिशियल ज्वेलरी घातली गेली आणि बाबांनी फक्त थोडंसं जेवण बनवलं होतं, छोले आणि बटाट्याची भाजी. पण तरीही मी खूप आनंदी होतो. आईने मला होळीच्या वेळी दिलेला जुना कुर्ता पुन्हा काढून दिला आणि हाच घाल असं म्हणाली. बाकी तीन भावांनी छान कपडे घातले, बहिणींनीही. पण मी या सगळ्यात एकदम वेगळा वाटत होतो. लग्नाच्या दोन तास आधी माझी आत्या दिल्लीहून आमच्याकडे आली. तिचा थाट वेगळाच होता. तिने महागडी साडी नेसली होती. ती माझ्या बहिणीच्या हातात पाच हजार रुपये देत म्हणाली, रिकामी पर्स हातात शोभत नाही. मग माझ्या बाबांना पन्नास हजार रुपये दिले आणि म्हणाली, जेवणाची सगळी व्यवस्था माझ्याकडून करा. मग विचारलं, मुलीला लग्नात देण्यासाठी काही वस्तू खरेदी केल्या आहेत की नाही?
बाबा म्हणाले, कुठून येणार एवढे पैसे? फक्त आशाने शिवणकामाचे थोडे पैसे साठवले होते. त्या पैशातून मी साधंसं फर्निचर तिच्या खोलीत ठेवून दिले. आता जे नशिबात आहे ते होईल. आत्याने लगेच अजून एक लाख रुपये दिले आणि म्हणाली, असं करा, एक छोटा फ्रीज, वॉशिंग मशीन आणि टीव्ही घ्या आणि मुलीला द्या. आजकाल हेच मुलीच्या इज्जतीचं लक्षण मानलं जातं. बाबांनी तेही सामान मोठ्या भावाला घेऊन लगेच बहिणीच्या सासरी पोहोचवायला सांगितलं. वरात आली तेव्हा बहिणीच्या सासूचा मूड खूप छान होता, कारण मुलीला लग्नात दिलेल्या दोन चार वस्तू आधीच त्यांच्या घरी पोहोचल्या होत्या. लग्न खूप चांगल्या प्रकारे पार पडलं. बाबांनी आत्याचे आभार मानले. लग्न झाल्यानंतर आत्याला आठवडाभर राहायचं होतं. त्यामुळे आई मात्र गोंधळलेली वाटत होती. ती म्हणाली, सरिताताईंना राहण्यासाठी आपल्याकडे नीट खोलीही नाही. त्या दिवशी मी पहिल्यांदा पाहिलं, आई बाबांची खाट अंगणात टाकलेली होती आणि आत्याची खाट खोलीत ठेवलेली होती. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच रात्रीच उरलेलं जेवण आईने खास आत्यासाठी गरम केलं. त्यात थोडं पनीर घालून भाजीही बनवली. उरलेला गोड भातही ताटात वाढला. मग आई म्हणाली, पहिल्यांदा आत्या जेवून घेतील, मग उरलेलं आपण खाऊ. अशा जेवणाची चव आम्हाला फक्त नशिबानेच मिळायची, नाहीतर रोज कोरडी भाकरी, कधी लोणच्यासोबत, कधी कांद्याबरोबर, कधी एखादी भाजी असायची. मी मनात म्हणालो, बरं झालं आत्या येथे आहे, तोपर्यंत तरी चांगलं खायला मिळेल. जेव्हा आत्याने एकटीला जेवण वाढलं आहे हे पाहिलं तेव्हा आत्याने विचारायला सुरुवात केली, बाकी कुठे आहेत? आई म्हणाली, मुलं दुकानावर गेली आहेत आणि दोन्ही मुली जेवून परत शिवणकामावर बसले आहेत. रात्रीच्या जेवणानंतर वरातीत जायचं आहे ना, म्हणून अगोदरच सगळं काम आवरून ठेवलं आहे. जेव्हा आत्या म्हणाली, हा समीर आहे ना, आणि खूप प्रेमाने माझ्याकडे बघितलं. आई म्हणाली, हो, हा समीरच आहे. उन्हाळ मुलगा. दिवसभर गल्लीत मुलांबरोबर फिरतो, म्हणून त्याचे पाय खिळून काळे झालेत आणि त्याने चेहराही खराब केला आहे. जन्माला आला तेव्हा अगदी गोरापान होता. आत्या म्हणाली, समीर, माझ्याकडे ये. मी थोडा लाजत घाबरत तिच्याजवळ गेलो. ती म्हणाली, जा, हातपाय धुवून ये, मग माझ्यासोबत जेव. एकटीला जेवायला बरं वाटत नाही. मी आईकडे पाहिलं. आईने हलकसं नाही म्हणत मान हलवली. मी म्हणालो, आत्या, माझं जेवण झालं आहे. आत्या म्हणाली, अरे तुझे पूर्ण ओठ सुकलेले आहेत, तोंडही कोरडं आहे. तू उगाच खोटं बोलत आहेस. आत्याच्या आग्रहामुळे मी हातपाय धुवून तिच्याजवळ बसलो. मी अजून स्वतःच्या ताटात भात घेत नाही तोपर्यंत आत्याने स्वतःच्या ताटातील एक घास घेऊन माझ्या तोंडाजवळ आणला तेव्हा माझं आश्चर्य ओसंडून वाहत होतं. माझ्या स्वतःच्या आईने कधीच मला आपल्या हाताने भरवलं नव्हतं. पण आज मी आत्याच्या हाताने जेवलो आणि नकळत माझे डोळे पाणावले. तेव्हा आत्या म्हणाली, काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का? मी पटकन म्हणालो, काही नाही आत्या, थोडं तिखट लागत आहे. तेव्हाच आत्याने आईला विचारलं, समीर कोणत्या वर्गात शिकतो? आई म्हणाली, ह्याला काय शिकवायचं, तुला तर माहितीच आहे तुझ्या भावाचं काम फारसं चालत नाही. मग शाळेची फी भरण्याइतके पैसे कुठून आणायचे? माझी तिन्ही मोठी मुलं खूप हुशार होती, समजूतदार होती, पण त्यांना शिकवणे इतके पैसे नव्हते. म्हणून एकाला मेकॅनिककडे टाकलं तर दुसऱ्याला प्लंबिंग शिकवलं आणि तिसऱ्याला इलेक्ट्रिशियनचं काम शिकवले. निदान कुठला तरी धंदा करून स्वतःच्या पायावर उभे तरी राहतील. आणि मुली, त्यांचीही वेगळं काहीच नाही, मला मदत करतात. आता जसं कुठलं स्थळ येईल तशी त्यांची लग्न करून टाकू. सात मुलं झाली, एवढ्यांच्या शिक्षणाचं काय? पोट भरलं तरी पुरेसं आहे. आईचे हेच दुःखाचे सूर चालू होते तेव्हा आत्याने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, देवाचे आभार तरी मान, तुला मुले तरी आहेत. मी बघ, माझे आणि माझ्या भावांचे, आम्हा भावंडांचे लग्न एकाच वेळी झाले होते. मी त्याच्यापेक्षा एकच वर्ष लहान आहे. पण देवाने मला मूलबाळ दिलंच नाही. मी मुलाकरता तडफडते. माझ्याकडे सगळं आहे, स्वतःचं घर, चांगला नवरा, नोकरचाकर, सगळं काही आहे, पण एकही मूल नाही. असं म्हणत असताना आत्याच्या डोळ्यातून अश्रू आले. आई म्हणाली, शांत हो, तू असं मनाला लावून घेऊ नकोस. देवाच्या इच्छेपुढे आपण काय करणार? आत्या म्हणाली, असं कर, समीरला मला दे. मी त्याला चांगल्या शाळेत घालीन, चांगलं शिक्षण देईल, मोठा अधिकारी बनवेल. आई म्हणाली, ह्याचं काही होणार नाही, कारण ह्याच्या डोक्यात काहीच जात नाही. पूर्ण दिवस फक्त गल्लीत भटकत असतो. ताई, याला तुम्हीच घेऊन जा. हा मुलगा इथून गेला तरी मी देवाचे आभार मानेन. आईने आत्यासमोर मला असं हिणवलं होतं. ती म्हणाली, सतत तासाभराने घरात येऊन ओरडतो, आई भूक लागली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे ना, दोन वेळचं जेवण देणं मुश्किल होतं, मग तिसऱ्या वेळेस काय खायला देणार? हे सगळं ऐकून मी खूप उदास झालो. मला वाटलं आत्या आता मला घेऊन जाणार नाही. तिला वाटेल मी उन्हाड आणि खादाड आहे. रात्री बाहेर जायचं होतं तेव्हा आईने मला पुन्हा तोच कुर्ता दिला जो मी लग्नाच्या दिवशी घातला होता. आत्या म्हणाली, अरे हा तर तोच कुर्ता आहे ना जो काल घातला होतास? मी नजर झुकवत म्हणालो, माझ्याकडे कपडेच नाहीत. आत्या, हा एकच कुर्ता आहे जो होळीला घातला होता, तोच आईने कालही दिला आणि आजही. मोठे तीन भाऊ कमावतात ना, त्यामुळे आपापले कपडे शिवून घेतात, पण मी कुठे कमावतो? आत्या म्हणाली, मी तुला माझ्यासोबत घेऊन जाणार आणि मग तुला सर्वात छान कपडे घालायला मिळतील.
मी विचारलं, पण आई तर म्हणते मी उनाड आहे, तू मला का घेऊन जाणार आहेस? आत्या म्हणाली, अरे मी का नाही नेणार तुला, तू खूप हुशार आहेस. शाळेत जायला लागलास की मस्त अभ्यास करशील. मी तुला मोठा अधिकारी बनवेन. आत्याच्या अशा बोलण्याने माझ्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली आणि मी खूप खुश झालो. बहिणीचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर आता आठवडाभर राहिले होते. शेवटी ती म्हणाली, मी समीरला घेऊन चालली आहे. मी आनंदाने आईकडे धावून गेलो. आई, माझं सामान पॅक करून दे. आई म्हणाली, कसलं सामान? चार कपडे आहेत, पिशवीत घाल आणि घेऊन जा. बघ, पंधरा दिवसात तुझी आत्या तुला परत पाठवेल. तू इतका उनाड झाला आहेस की कोणच तुला ठेवणार नाही. आईच्या अशा बोलण्याने माझं मन तुटून गेलं. मला वाटलं होतं मी आत्यासोबत जाताना आई मला मिठीत घेईल, प्रेम करेल, दोन अश्रू तिच्या डोळ्यात येतील, म्हणेल माझं कसंही असलं तरी पोरगं चाललं आहे. पण तसं काहीच झालं नाही. ना आईने मला मिठी मारली, ना बहीण भावांनी काही प्रेम दाखवलं. मी आत्यासोबत निघालो. बाबा आम्हाला स्टेशनवर सोडायला आले होते. मी पुन्हा पुन्हा मागे वळून आईकडे पाहत होतो, पण आईने एकदाही माझ्याकडे पाहिलं नाही. शेवटी माझं मन तडफडू लागलं. मला राहवलं नाही. मी धावत आईकडे गेलो. तिला घट्ट मिठी मारत म्हणालो, आई तुझी खूप आठवण येईल. आई म्हणाली, अच्छा आता फार नखरे नको करू, चल जा, अरे आत्याला त्रास देऊ नकोस. मी म्हणालो, नाही देणार. मी स्वतःच डोळ्यातील स्वतःचे अश्रू पुसत होतो, पण आईने तेही पुसले नाहीत. ती इतकं सुद्धा म्हणाली नाही की समीर मला तुझी आठवण येईल, काही नाही. मग मी आत्यासोबत निघालो. मी पहिल्यांदा ट्रेन पाहिली होती. आत्यासोबत तिच्याच बाजूला बसलो. मग मी म्हणालो, आत्या मी खिडकीजवळ बसू का? आत्या म्हणाली, हो बस ना. बाहेर पाहता पाहता प्रवास कसा मस्त जाईल. मी खूप आनंदात होतो. प्रवास सुरू होताच आत्याने तिच्या बॅगमधून मला चिप्स, चॉकलेट आणि एक ज्यूसचं पॅकेट दिलं. म्हणाली, हे घे, पी. मी खूप खुश झालो. मला तर फार क्वचित मोठ्या भावांकडून पैसे मिळाले की मी एखादी कुल्फी खात असे. मी चिप्स खाल्ले, चॉकलेट खाल्ले, ज्यूस प्यायलो. आत्याने ट्रेनमधूनच जेवण मागवलं माझ्यासाठी आणि तिच्यासाठी, आम्हा दोघांसाठीही. मग आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. आत्यासोबतचा प्रवास खूप छान गेला. एकतर ए सी डबा होता, त्यामुळे गारवा होता. मी अगदी मजेत तो प्रवास केला. पण जेव्हा आत्याच्या घरी पोहोचलो तेव्हा तिचं घर पाहून मी थक्क झालो. छोटंसं घर होतं, पण डबल मजली होतं. आत्याने एक पूर्ण खोली माझ्यासाठी ठेवली होती. त्या खोलीत ए सी होता, बेड होता, कपाट होतं. माझ्याकडे जे कपडे होते ते आत्याला अजिबात आवडले नाहीत. म्हणून आत्याने आपल्या नवऱ्याला सांगितलं, मला थोडे पैसे द्या, समीरसाठी चांगले कपडे आणायचे आहेत. आता हा माझा मुलगाच आहे. आत्याचा नवरासुद्धा माझ्यावर खूप प्रेम करायचा. कदाचित त्यांना मूलबाळ नव्हतं म्हणून. ज्या दिवशी मी दिल्लीला पोहोचलो त्याच दिवशी संध्याकाळी आत्या मला बाजारात घेऊन गेली.
तयार असलेले सूट, पॅन्ट शर्ट, टी शर्ट, चांगले बूट सगळं घेतलं. माझे केससुद्धा न्हाव्याकडून कापून आणले. त्यामुळे मी ओळखू येईना. मला स्वतःलाही वाटू लागलं मी इतका छान दिसतो का? काही दिवसात माझा रंगसुद्धा उजळला होता. आत्याने माझी ट्युशनसुद्धा लावली. सरांनी मला वर्षभरात इतकं शिकवलं की मी हिंदी लिहायला लागलो, इंग्लिशमध्ये सुद्धा बरंच शिकलो. मग एक वर्षाने जेव्हा आत्याने माझं शाळेत ॲडमिशन करून घेतलं तेव्हा मला थेट तिसरीत प्रवेश मिळाला, तोही अगदी सहज. आता तर माझी एक सुंदर दिनचर्या बनली होती. शाळेतून आलो की आत्या माझ्यासाठी विविध प्रकारचे पदार्थ तयार करून ठेवायची. मग मी जेवून झोपायचो. संध्याकाळी चारला सर यायचे, शिकवायचे. ते गेल्यावर सहा वाजेपर्यंत मी मोकळा व्हायचो. तेव्हा आत्या म्हणायची, समोरच पार्क आहे, तिथे जाऊन खेळून ये. मी तासभर खेळून आलो की आत्या आधीच कधी माझ्यासाठी सँडविच तयार करून ठेवायची, कधी फ्रेंच फ्राईज. त्यामुळे मी अगदी पोटभर खात असे. कधी कधी मला आईची खूप आठवण यायची तेव्हा मी आत्याला म्हणायचो, मला आईशी बोलायचं आहे. तेव्हा आत्या लगेच आईला फोन लावून द्यायची. पण आई एकदाही अशी म्हणाली नाही की समीर तुझी खूप आठवण येते रे. ती फक्त एवढंच म्हणायची, आत्याला त्रास तर देत नाही ना, भटकंती सोडलीस की नाही? आता माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. कारण माझ्या मनाला तर हे ऐकायचे होते की अरे समीर, तुझ्याशिवाय मला झोप लागत नाही रे. तुला तरी झोप येते का माझ्याशिवाय? पण आईला तर वाटायचं माझ्यात सर्व वाईट गोष्टी भरलेल्या आहेत. मी आईला सांगायचो, आई मी आता शाळेत जातो. आई हसत म्हणायची, नक्की नापास होशील. का उगीच आत्याचे पैसे वाया घालवतो आहेस? एखादं काम कर. अभ्यास कशाला करतो आहेस? मी किती लोकांना पाहिलं आहे, शिक्षण घेतलं तरी पाय झिजवून सुद्धा नोकरी मिळत नाही. माझ्या आईने आजपर्यंत फक्त टोमणेच मारले. मी म्हणालो, ठीक आहे, ताईबरोबर तरी बोलू दे. माझं मन बहीण भावांकरता खूप व्याकुळ झालं होतं. आई म्हणायची की समीर सोबत बोला, पण भावंड म्हणायची, राहू दे आई, त्या उनाड पोरासोबत मला काही बोलायचं नाही. बहीण भावांचे हे वाक्य ऐकून माझं मन पूर्णपणे कोसळून गेलं. ना कोणी भाऊ बोलायचा ना आई बाबा. माझी आठवण कोणालाच येत नसे. एक दिवशी तर मी आत्याच्या कुशीत डोकं ठेवून रडू लागलो. माझ्या दुसऱ्या बहिणीचं लग्न होतं. त्या दिवसात माझ्या फायनल परीक्षेचे पेपर चालू होते. आत्याने आईला खूप विनंती केली, असं करा, समीरचे फायनल पेपर झाले की मग लग्न ठेवा. आई म्हणाली, देवाच्या दयेने खूप कठीण परिस्थितीतून हे नातेसंबंध जोडले आहेत. समीरला तिकडेच ठेवून घे, तो स्वतःच पेपर देईल, पण तुझं येणं गरजेचं आहे. सरिता, आई फक्त आत्याची वाट पाहत होती. कदाचित यासाठी की माझ्या दुसऱ्या बहिणीचं लग्नही नीट पार पडावं, कारण आत्या खूप पैसे देत असायची. पण आत्या म्हणाली, यावेळी मी येऊ शकत नाही, पण पैसे नक्की पाठवते. आणि खरंच आत्याने असे म्हटल्याबरोबर खरंच आईने फार आग्रहही केला नाही. आत्या माझ्या परीक्षेसाठी घरीच राहिली. तिचं माझ्यावर इतकं प्रेम होतं आणि त्यामुळेच माझ्या मनात तिच्याबद्दलचा आदर अधिकच वाढत होता. आत्याची एक मैत्रीण नेहमी घरी येत असे. तिची एक मुलगी होती जी लहानपणी माझ्यासोबत खेळायची. ती मला खूप आवडायची. काळ पुढे सरकत गेला. मी चांगल्या गुणांनी बी बी ए पूर्ण केलं. आता माझ्या तिन्ही बहिणींची लग्न झाली होती. दोन मोठ्या भावांची सुद्धा लग्न झाली होती आणि मला आता खूप चांगल्या ठिकाणी नोकरी लागली होती. पगारसुद्धा उत्तम होता. जेव्हा मी माझा पहिला पगार आणून आत्याच्या हातावर ठेवला तेव्हा आत्या रडू लागली आणि म्हणाली, देव तुला आनंदात ठेवेल बाळा. मला पैशांची गरज नाही. हे पैसे तू तुझ्या आईला पाठव. मी म्हणालो, पण या पैशांवर तुझासुद्धा हक्क आहे. आत्या म्हणाली, बाळा तू एक चांगला माणूस झालास, यशस्वी झालास, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी तो पगार आईला पाठवला. आई खूप खुश झाली. तिने आशीर्वाद दिला. पण माझ्या मनाला सतत असंच वाटत राहिलं की हे सर्व नाटक आहे. कारण दरवेळेस मी पगार घेऊन यायचो आणि आत्या म्हणायची, तुझा पगार तुझ्या आईला पाठव. मी पगार आईला पाठवायचो आणि आईला फोन करून सुद्धा विचारायचो, आई अजून काही हवं आहे का? आई म्हणायची, देव तुझी भरभराट करो. आणि मी पण फोन पटकन बंद करायचो. आई म्हणायची, बाळा तुला आईला भेटायला वेळसुद्धा नाही का? मी म्हणायचो, आई अजून नोकरी नवीन आहे, सुट्टी घेता येत नाही. आई म्हणायची की काय बाळा, देव तुला अजून मोठं करो. आईचा आवाज आता हळू होत चालला होता. शक्यतो विषय फक्त पैशांचाच होता. जेव्हा मी काहीच नव्हतो तेव्हा मी आईला नकोसा होतो. आता मी अधिकारी झालो, लाखात पगार घ्यायचो म्हणून मी आईला आवडायला लागलो होतो. अशातच एकदा अचानक आत्या म्हणाली, निशा खूप चांगली मुलगी आहे. ती तिच्या मैत्रिणीचीच मुलगी होती. मी म्हणालो, हो ती तर चांगली मुलगी आहे, पण आता आम्ही दोघंही मोठे झालो आहोत. आमच्यात लहानपणासारखी मैत्री राहिलेली नाही. पण आत्या म्हणाली, मला वाटते की तू तिच्याशी लग्न करावेस. ती चांगली मुलगी आहे. आता मला घरकाम जमत नाही. तुझी आत्या म्हातारी झाली आहे रे. मी म्हणालो, जर निशा तुला पसंत आहे तर मला काय, माझी काहीच हरकत नाही. तेव्हा आत्या म्हणाली, तुझ्या आईला विचारते आणि मग लग्न ठरवते. मी म्हणालो, ठीक आहे, तू विचारून बघ.
आत्या आईशी काय बोलली आणि आईने काय उत्तर दिले मला काही समजलं नाही. पण माझं आणि निशाचं लग्न ठरलं. त्या दिवसात मी खूप आनंदात होतो. कधी कधी मी निशासोबत बोलत असे. पण यावेळेस जेव्हा मी पगार आईला पाठवायला गेलो तेव्हा आत्या म्हणाली, बाळा थोडेसे पैसे तुझ्या लग्नासाठीही साठवायला लागतील. उद्या तुझी बायको येईल, तिला पण पैशांची गरज भासेल आणि तुझे तीन भाऊ आहेतच ना, तेही पैसे कमावून तुझ्या आईला देतच असतील. मी म्हणालो, ठीक आहे. आता मी माझ्या पगारातून फक्त वीस हजार रुपये आईला पाठवत होतो आणि उरलेले पैसे माझ्या लग्नासाठी जमा करून ठेवत होतो. आता मी आईला कमी पैसे देत होतो तरीही ती काहीच म्हणाली नाही. पण ती नेहमी एकच गोष्ट म्हणत असायची, फक्त एकदा ये रे बाळा, भेटून जा. पण लग्नाच्या तयारीत वेळच मिळत नव्हता. एका वर्षात मी भरपूर पैसे साठवलेले होते, जेवढ्यात माझं लग्न नीट पार पडलं असतं आणि लग्नाची तयारीसुद्धा केली. मग लग्नाचे दिवस जवळ आले होते तेव्हा आत्या म्हणाली, आता जा आणि तुझ्या आईवडिलांना घेऊन ये, ते पण तुझं लग्न बघतील, त्यांचीसुद्धा तुझ्या लग्नाविषयी खूप स्वप्न असतील. मी म्हणालो, हो आत्या, मी आईबाबांना घेऊन येतो. जेव्हा मी दिल्लीहून आईबाबांच्या घरी पोहोचलो तर घर तसंच होतं, पण आतून रडण्याचा आवाज येत होता. मी दरवाजा ठोठावला. बाबांनी दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच घरात एक भयान शांतता पसरली होती. आई खाटेवर बसून हुंदके देत रडत होती. ती खूप म्हातारी दिसत होती. बाबांचेही सगळे केस पांढरे झाले होते. माझं रूप बघून दोघांनीही मला ओळखलं नाही. आई म्हणाली, कोण आलंय बाबा? बाबा म्हणाले, माहीत नाही, सूटबूटमध्ये कोणीतरी आलं आहे. कदाचित कोणीतरी आपल्या मदतीसाठी आलं असेल. कोणाला तरी समजलं असावं की या घरात खायला काही नाही. हे ऐकून माझ्या काळजात चर्र झालं. मी म्हणालो, बाबा, मी समीर. माझं नाव ऐकून बाबा माझ्याजवळ आले आणि मला मिठी मारली. त्यांचे कपडे फाटके मळके होते. आईची अवस्थासुद्धा अगदी खराब झाली होती. बाबा मला मिठी मारून रडू लागले. माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवू लागले. तेव्हा माझ्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग आईसुद्धा माझ्या मिठीत आली आणि म्हणाली, तू आलास, मला वाटत होतं की तुला पाहिल्याविनाच मला मरण येईल. हे ऐकताच मला खूप वाईट वाटले. मी म्हणालो, आई, तू असं का बोलतेस? मी तर तुम्हाला घेऊन जायला आलो आहे. माझं लग्न आहे. आई म्हणाली, देव तुला खूप आनंद देव, तू खरंच खूप मोठा अधिकारी झालास. मग मी विचारलं, घर इतकं रिकामं का आहे? भाऊ वहिनी कुठे आहेत? आई पुन्हा रडू लागली आणि म्हणाली, सगळ्यांनी आम्हाला सोडलं. तुझ्या भावांनी लग्न झाल्यावर त्यांचं खरं रूप दाखवलं. तुझ्या बहिणीसुद्धा जास्त येत नाहीत. कोणीच आम्हाला विचारत नाही. आता मला तुझी खरी किंमत समजली आहे. बाळा, तू इथे असतास तर असं झालं नसतं. तू आमचा एकटेपणा दूर केला असतास. तुझ्या बाबांना आता काहीच काम होत नाही. तुझे भाऊ तर घर खर्च करण्यासाठी सुद्धा पैसे देत नाहीत आणि जे पैसे तू पाठवत होतास ते तुझ्या बहिणी येऊन घेऊन जात होत्या.
त्या येऊन म्हणायच्या, आम्हाला लग्नात कमी वस्तू दिल्यात म्हणून सासरकडचे लोक तक्रार करतात. मग त्या माझ्या हातातून पैसे खेचून घेऊन जायच्या. पण त्यांच्यापैकी कोणालाही एवढंही भान नाही की आम्ही दोघं म्हातारे कसे दिवस काढत आहोत. कधी कोणी मदतीला आलं तर दोन घास खाल्ले जायचे, नाहीतर उपाशी झोपावे लागायचे. आईबाबांची ही अवस्था पाहून माझे डोळे पाणावले. मी दोघांना घेऊन दिल्लीत आलो आणि आत्याच्या घराच्या अगदी शेजारी एक भाड्याचं घर घेतलं. तिथे मी आईबाबांना ठेवलं. लग्नानंतर निशा आत्याचा खूप आदर करत होती आणि माझ्या आईबाबांची सुद्धा सेवा करत होती. कारण मी तिला स्पष्टपणे सांगितलं होतं, हे केवळ माझे आई बाबा म्हणून नाही तर तुझं कर्तव्य आहे त्यांची सेवा करणं. मी देखील आईबाबांच्या प्रत्येक गोष्टी अगदी लक्षपूर्वक पाहायचो, कारण मी आता त्यांच्याजवळ राहायचो. आता त्यांना माझी गरज होती. तेव्हा आई कधी कधी म्हणायची, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा मला असं वाटायचं की तू का जन्माला आलास. माझ्याकडे आधीच मुलगे होते, मुलीही होत्या, मुलांची कमी नव्हती. पण आता वाटतं आहे देवाने खरोखर योग्य वेळी तुला दिलं. हे आमच्यासाठी देवानेच खूप मोठं वरदान दिलं आहे, याची जाणीव आज आम्हाला होत आहे. कारण तुझ्यामुळे कि किमान आमचं म्हातारपण तरी सुखात जात आहे. तू नसतास तर आम्ही कुठे गेलो असतो बाळा. हे म्हणताना आई रडायला लागायची. मग कधीतरी आई हळूच म्हणायची, बाळा, मी तुझ्यावर फार अन्याय केला आहे. तुझ्या इतर भावंडांवर मी खूप प्रेम केलं, पण तुला नेहमी दूर ठेवलं. मला माफ कर. तेव्हा मी आईचे दोन्ही हात पकडून माझ्या ओठांवर ठेवायचो आणि म्हणायचो, आई, असं बोलू नकोस. देवाच्या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं. मला तुझ्या अजिबात राग येत नाही. माझ्यावर आता आई खूप प्रेम करत होती. तेच प्रेम जे मला लहानपणी हवं होतं ते आता मला मिळत होतं, आईकडून सुद्धा आणि माझ्या आत्याकडून सुद्धा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.